लेक वाचवा लेक शिकवा मराठी निबंध. बेटी बचाओ बेटी पढाओ हा केवळ एक नारा नाही, तर तो सामाजिक चळवळ आणि समाजाच्या मनाला घडवणारी एक शिकवण आहे. लेकी ह्या कोणत्याही समाजाच्या भविष्यातील पाया असतात. त्यांना वाचवणे आणि शिक्षण देणे हे केवळ त्यांचे हक्कच नाही, तर समाजाची जबाबदारी आहे. लेकी समाजाच्या प्रगतीत महत्त्वाची भूमिका बजावतात, पण दुर्दैवाने आजही अनेक ठिकाणी लेकीला जन्म येण्यापूर्वीच मारले जाते किंवा जन्माला आल्यानंतर त्यांना शिक्षण आणि संधी नाकारल्या जातात. म्हणूनच लेक वाचवा लेक शिकवा हे आजच्या काळातील अतिशय गरजेचे आहे. लेक वाचवा. भारतात लिंग आधारित गर्भहत्या, स्त्री भ्रूणहत्या आणि लेकीच्या जन्माला विरोध करण्याची एक दुर्दैवी परंपरा रूढ आहे. अनेक कुटुंबांमध्ये मुलगा हवा या इच्छेने गर्भातच लेकीचा विरोध केला जातो. अशा प्रकारे हजारो लेकी जन्मापूर्वीच मारल्या जातात. यामुळे लिंग गुणोत्तर असंतुलित झाले आहे. ही समस्या दूर करण्यासाठी लेकींमध्ये जागरूकता निर्माण करणे गरजेचे आहे. लेकीचा जन्म हा दुःखाचा नव्हे तर आनंदाचा विषय आहे हे समजावून सांगणे आवश्यक आहे. सरकारने कायदे केले आहे, पण ते अंमलात आणणे आणि लोकांपर्यंत त्याची माहिती पोहोचवणे महत्त्वाचे आहे. लेक शिकवा. लेक वाचवल्यानंतरही त्यांना योग्य शिक्षण देणे ही खरी समाजसेवा आहे. शिक्षित लेक केवळ स्वतःच्या आयुष्यातच यशस्वी होत नाही, तर ती संपूर्ण कुटुंबाला शिक्षित आणि सक्षम बनवते. शिक्षणामुळे लेकी आत्मविश्वासू बनतात आणि त्यांना स्वावलंबी होण्यास मदत होते. शिक्षणाचे फायदे. शिक्षित आई मुलांना चांगले शिक्षण देऊ शकते. लेकी शिक्षित झाल्यास बालविवाह, हुंडाप्रथा यासारख्या सामाजिक वाईट सवयीविरुद्ध बोलू शकतात. रोजगाराच्या नव्या संधी मिळून त्या कुटुंबाचे आर्थिक सक्षमीकरण करू शकतात. सरकारी उपक्रम. भारत सरकारने बेटी बचाओ बेटी पढाओ अभियान सुरू केले आहे. यातून लेकीच्या जन्माला प्रोत्साहन देण्यासाठी आर्थिक मदत, लेकीच्या शिक्षणासाठी शिष्यवृत्ती, लिंग आधारित गर्भहत्या रोखण्यासाठी कायदे अशा विविध योजना राबवण्यात येत आहे. व्यक्तिगत आणि सामाजिक जबाबदारी हे फक्त सरकारचे काम नसून प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. आपण स्वतःच्या कुटुंबात आणि मित्रमंडळात लेकीचे महत्त्व पटवून देऊ शकतो. लेकीच्या शिक्षणासाठी आर्थिक मदत करू शकतो. गरजू लेकींना शिक्षण घेण्यास प्रोत्साहन देऊ शकतो. लेक वाचवणे आणि लेक शिकवणे हे देशाच्या भवितव्यासाठी अत्यंत गरजेचे आहे. लेकी ह्या देशाचे भविष्य आहे. त्यांना वाचवले आणि शिक्षित केले तरच समाज समृद्ध आणि संपन्न होईल. म्हणूनच लेक वाचवा लेक शिकवा हे मंत्र आपण सर्वांनी पुढे नेले पाहिजे आणि त्यानुसार कृती केली पाहिजे. एक शिक्षित लेक हीच खरी देशाची शक्ती आहे. जर या पोस्टशी संबंधित काही गोंधळ असेल किंवा आपल्याला अशा कोणत्याही विषयाची माहिती हवी असेल तर कृपया खालील दिलेल्या कमेंट बॉक्सद्वारे आपले प्रश्न आम्हाला विचारू शकता. या पोस्टशी संबंधित आणखीन काही प्रश्न असतील आपण आम्हाला ते देखील सांगू शकता की आम्ही त्या समस्या नक्कीच सोडवू.